देवळालीत पारसी समाज बांधवांचा नवरोज सण उत्साहात साजरा. लॅम रोडवरील आग्यारीत विविध धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रम संपन्न. नवरोज आणि पतेती पारसी बांधवांचे दोन नववर्ष सण. एकमेकांना भेटून दिल्या मिठाई, शुभेच्छा आणि भेटवस्तू. आग्यारीत होम हवन, नृत्य, गीते गायन, त्याचप्रमाणे समाज बांधवांची वार्षिक सभा संपन्न. देवळाली कॅम्प येथील लॅम रोडवरील आग्यारीत अर्थात पारसी समाज बांधवांच्या मंदिरात नवरोज हा सण उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त पारसी समाज बांधवांनी एकमेकांना नवरोज मुबारक म्हणून नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल लागताच नवरोज हा सण नवीन वर्षाचा नवीन दिवस म्हणून झोराष्ट्रीयन पारसी समाज बांधव साजरा करतात. पारसी समाज बांधव वर्षात दोन वेळा नववर्ष साजरी करतात. नवरोज आणि पतेती हे नववर्ष म्हणून इराणी दिनदर्शिकेप्रमाणे साजरे केले जातात. नवरोज हे पारसी समाजातील महत्त्वपूर्ण पर्व आध्यात्मिक आणि धार्मिक स्वरूपात साजरे करण्यात आले. यावर्षी गुरुवार दिनांक एकवीस मार्च रोजी पारसी समाज बांधवांनी वर्षातील पहिला नवरोज सण साजरा केला, तर दुसरा नवरोज पद्धती हा सण सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी साजरा केला जाणार आहे. नवरोज पारसी समाजाचा प्रमुख सण आहे. या दिवशी पारसी समाज बांधवांनी नवीन वर्षाची सुरुवात केली. या सणाला जमशेदी नवरोज असेही म्हटले जाते. या दिवशी पारसी समाज बांधव उत्तर महाराष्ट्रातील एकमेव असलेले आग्यारीत अर्थात मंदिरात एकत्र आले. मित्र, नातेवाईक आणि आप्तेष्ट यांची भेट घेऊन एकमेकांना भेटवस्तू तसेच नववर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. तत्पूर्वी पारसी समाज बांधवांनी या दिवशी सकाळी आपल्या घरांची साफसफाई केली. घरांची सजावट करून घराच्या बाहेर सुंदर रांगोळी रेखाटली. घरांमध्ये विविध पारंपरिक खाद्यपदार्थ तयार करण्यात आले. त्याचप्रमाणे चंदनाच्या झाडाचा तुकडा घरामध्ये ठेवण्यात आला, जेणेकरून चंदनाचा सुगंध घरात सर्वत्र दरवळेल, तसेच घरामधील वातावरणही प्रसन्न राहील. पारंपरिक पोशाख परिधान करून या दिवशी पारसी समाज बांधव लॅम रोडवरील आगेरीत एकत्र आले. तेथे अग्निदेवतेची, जमशेद राजे आणि आपल्या देवदेवतांची पूजा करण्यात आली. त्याचप्रमाणे आपल्या परिवाराच्या सुख समृद्धी शांतीसाठी प्रार्थना देखील करण्यात आली. यावेळी झालेल्या होमहवनास चंदन अर्पण करण्यात आले. तसेच होमासाठी आणलेल्या वस्तू प्रसाद स्वरूपात समाज बांधवांना वाटप करण्यात आल्या. सायंकाळी जशन हा कार्यक्रम साडेसात वाजेला पार पडला. त्यानंतर गंबाड कार्यक्रम झाला. समाज बांधवांची वार्षिक सभा पार पडली. यानंतर नृत्य आणि गीतगायन करून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी गुस्ताड कल्याणीवाला यांनी गिटारसह वाद्यवृंदावर विविध गीते सादर केली. आजपासून तेरा दिवस पारसी समाज बांधव एकमेकांना शुभेच्छांचे आदान प्रदान करतील अशी माहिती आग्यारीचे सहाय्यक पुजारी रोहिंग्टन मेहनती यांनी दिली.
यावेळी नोझर मेहनती, मोनज मेहनती आदींसह पारसी समाज बांधव उपस्थित होते. विशेषतः Iran, Iraq, Bharat, Afghanistan, Tajikistan, Lebanon, Bahrain आणि मध्य एशिया या भागात नवरोज हा सण उत्साहात साजरा केला जातो. देवळाली कॅम्प परिसरातही पारसी समाज बांधव असल्याने लॅम रोडवरील आगेरीत नवरोज आणि पतेती सण उत्साहात साजरे केले जातात. अतिशय शांत, संयमी, सचोटीने व्यवहार करणारा समाज म्हणून पारसी समाज बांधवांकडे बघितले जाते. वर्षानुवर्ष वास्तव्यास असल्याने ते देवळालीतील समाज जीवनाशी एकरूप झालेले आहेत. दरम्यान नवरोज या सणाविषयी आगरीचे सहाय्यक पुजारी रोहिंग्टन मेहनती यांनी AB News प्रतिनिधीला सविस्तर माहिती दिली आहे.
इक्कीस मार्च से फसल काटने का दिन, फसल मतलब होती खेती करने का दिन। खेती करने का दिन मतलब आज से किसान लोग पाक जो होता है वो निकालने पे शुरुआत करते हैं, उसको बोलते हैं इंग्लिश पे स्प्रिंग सीजन। स्प्रिंग मतलब आज से किसान लोग खेती करना शुरू करते हैं नया साल की। और और इसका <clears throat> astrological मतलब ये है कि जब अर्थ सन के इर्द गिर्द एग्जैक्टली इक्वल में होता है तब हम नवरोज़ माना जाता है। और फिर इसका आगे का पोजीशन जो रहता है वो उत्तर की तरफ होता है। तो ये जब सन और अर्थ दोनों एक साथ एक लाइन में आते हैं ना, तब इक्कीस मार्च बनता है और उसको हम मनाते हैं। और ये बहुत शुभ दिन है, साइंटिफिकली भी, एस्ट्रोलॉजिकल भी और सर रिलीजियस भी। इक्कीस मार्च को यहाँ पे प्रोग्राम था, उसमें पहले तो हमने पूजा किया था जिसको बोलते जशन। जशन एक प्रकार का हवन होता है। हवन में रखा गया जो भी सामग्री रहता है उसको हम बोलते हैं प्रसाद। वो प्रसाद लोगों में बांटा जाता है। उसके बाद यहाँ पे एक संगीत का प्रोग्राम है, उसके बाद ट्रस्टीज का यहाँ पे प्रोग्राम है, एनुअल जनरल मीटिंग है। उसके बाद रात को साढ़े सात बजे चंदन की पूजा होगी, चंदन यज्ञ पर रखा जाएगा और उसकी पूजा होगी, यज्ञ पूजा होगी। और आठ बजे के बाद इसको बोलते हैं गंभार, मतलब सीजनल मीटिंग, इसको बोलते हैं खाने का पीने का। लोग खाएंगे पिएंगे और खुशियाँ मनाएंगे, सेलिब्रेट करेंगे नवरोज़ को। तो ये प्रोग्राम तकरीबन दस बजे तक चलेगा। यहाँ पे संगीत का भी प्रोग्राम है जो कि गुस्ताद करके नाम है, गुस्ताद कल्याणी वाला। वो गिटार लाएंगे और अपने अंदाज में वो गाना गाएंगे, ये गाना वो इंस्ट्रूमेंट बजाएंगे। ये भी प्रोग्राम है सात बजे के बाद, सात साढ़े सात बजे के बाद मीटिंग है इधर, एनुअल जनरल मीटिंग, उसके बाद संगीत का प्रोग्राम होगा।
मीटिंग के बाद।
एबी न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.